त्या तीनही नेत्यांनी एकमताने महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना या शिरूर लोकसभेचे उमेदवार दिलेले आहे. 3 टर्मचा त्यांना अनुभव आहे, शेतकऱ्याचा सुपुत्र आहे. आणि माझा देखील मी अनेक वर्ष, आज मी 25 वर्ष राजकारणात आहे, जरी विरोधी पक्षाचे असेल, मी जरी राष्ट्रवादी पक्षाचं काम म्हणून शरददादा खऱ्या अर्थाने सांगतो, पण एक वेगळं आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं की खऱ्या अर्थाने शब्दाला जागणारा, माणसात राहणारा, जमिनीवर असणारा असा हा नेता आहे. आणि म्हणून आणि तुमचं गाव धार्मिक आहे फार, बरोबर आहे. मी गमतीने म्हणतो, आमच्या पांडुरंग पवार आहेत 80% माळकरी, पंढरपूरला जातात, पण फार वारकरी सगळे. देशामध्ये जगामध्ये जर आज भारताचं जे नाव आहे ते मोठं झालं ते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांमुळे 10 वर्षाचं हे केलं. आदरणीय अजितदादांनी, एकनाथ साहेब शिंदेंनी भाजपबरोबर जाण्याचा, महायुतीवर जाण्याचा निर्णय जो घेतला तो महाराष्ट्राच्या विकासासाठी, जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी, शिरूरच्या विकासासाठी. आणि शेवटी देशामध्ये सत्ता ही मोदी साहेबांची देणार आहे, मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहे. आणि म्हणून आपला उमेदवार जो आहे, आपला खासदार जो आहे तो मोदी साहेबांच्या विचारात असला पाहिजे, सत्तेत असणारा असला पाहिजे, तर आपल्याला या शिरूर मतदारसंघाला विकासासाठी निधी मिळणार आहे. केवळ भाषण केले, विरोधाला विरोध केला, त्याचा भगवान काहीही फायदा होणार नाही. आणि म्हणून या माझ्या शिरूर मतदारसंघासाठी अनेक प्रश्न महत्वाचे आहेत की हायस्पीड रेल्वेचा असेल, दादा बोलतो मी ते बोलणार नाही, विकासाची कामं असतील त्यासाठी आपल्याला नरेंद्र मोदी साहेब पाहिजे आणि सत्तेच्या भागीदार असणारा मोदी साहेबांच्या विचाराचा की जो निधी आणू शकेल असे खासदार आपल्याला पाहिजे. ते महायुतीचे खासदार आढळराव दादा आपल्याला आहे. महायुतीच्या माध्यमातून अतुल शेट्टी अजून 6 महिने आहेत, आदरणीय अजितदादा पवार अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. पहिला तर निधी दिला, पण मला वाटतं आता या 2-4 महिन्यामध्ये जुन्नर तालुक्यासाठी फक्त आणि फक्त जुन्नर तालुक्यासाठी 500 ते 700 कोटीचा रुपयाचा निधी हा आमदार निधी हा दिलेला आहे. अजितदादांनी 100 कोटीचा चिलेवाडीचा असेल, शिवसृष्टीसाठी दिलाय, टेंडर निघाले. शिवाजीदादांचं काम पण असं काम आहे, म्हणजे करू बघू नाही, कागदोपत्री नाही दिलेला. आणि रामाचं मंदिर जे तुम्हाला मी सांगेल, ठीक आहे, मी फक्त नाही म्हणणार, 500 वर्ष बाबराच्या अगोदरपासून की ज्या रामाची मुक्तता खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांनी केली, रामाची प्रतिष्ठापना अयोध्येला झाली, 370 कलम रद्द झालं आणि खऱ्या अर्थाने जगामध्ये या भारत देशाचं नाव जे आहे की सक्षम भारत हा मोदी साहेबांनी केला. संरक्षण असेल, सगळं असेल. शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा तुमच्या आशीर्वादाने मार्केट सभापती म्हणून अनेक वर्ष काम करतो. जिल्हा बँकेत आदरणीय अजितदादांच्या आशीर्वादाने, जुन्नर तालुक्यातील जनतेच्या आशीर्वादाने सभापती संचालक म्हणून काम करतोय. निश्चित कांद्याचा प्रश्न असेल, पिकांचा प्रश्न असेल, त्याचे हमीभाव असतील, त्याबद्दल आम्हाला त्याची जाणीव आहे. आदरणीय अजयांच्या कानावर अतुल शेटने सुद्धा आम्ही सुद्धा घातलं होतं मागच्या महिन्यामध्ये होतं तेव्हा. कांदा निर्यात बंदीच्या बाबतीत सुद्धा मी सांगतो की नाही, माझ्या शेतकऱ्याची निर्यात बंदी उठवली पाहिजे, चांगला हमीभाव मिळाला पाहिजे त्याला, कांद्याची निर्यात उठवली पाहिजे आणि चांगला दर त्यांना मिळाला पाहिजे, ही निश्चित त्याच्याबरोबर आहे. पण त्यापेक्षाही अनेकही दुसरे पण प्रश्न आहेत, नुसतं ते नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काम करणारा नेता जो आहे तो आढळरावदादा पाटील आहे. मला जुन्नर तालुक्याला पण आवर्जून सांगितलं पाहिजे की माझा या आढळराव दादांच्या बाबतीतला अनुभव सांगतो अतुल शेठ, की मागच्या वेळेस म्हणजे मी फक्त 1.5 वर्ष त्याच्या अगोदर मी सभापती होतो आणि आपल्या टोमॅटो मार्केटसाठी मी मारुती शोरूमजवळ 13 एकर सरकारचा जागा घेतलेली आहे, परंतु ते टोमॅटो मार्केटसाठी क्रॉस सर्व्हिस रोडचा जागा हे नाहीये. मी आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांना मार्केट कमिटीच्या वतीने निवेदन दिलं आणि तो सर्व्हिस रोड व्हावा म्हटलं, त्याच्यावर टोमॅटो मार्केट करू शकत नाही. भगवान तुम्ही त्यावेळी होता आणि आदरणीय आढळराव दादांच्या माध्यमातून, आदरणीय केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून हा सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे, हे मला नम्रपणे नमूद केलेलं पाहिजे. असा खासदार की संजय काळे राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, परंतु मार्केट कमिटी माझ्या दोन तालुक्यातले आहेत, ठीक आहे, तो काही नाही. आणि जुन्नर तालुक्याचं टोमॅटो मार्केट होणार आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची शेतकऱ्यांची सोय होणार आहे. आणि म्हणून आणि आता माझे मित्र अतुल शेठ बेनके यांनी देखील केलं, त्याचं टेंडर निघालं, पण ते मार्च निघणार होतं आणि अतुल शेठ बेनकेंनी देखील त्याच्यात जातीने लक्ष घातलं आणि म्हणून हे होणार आहे. असा नेता पाहिजे. मी या निमित्ताने अतुल शेठ सांगेल की मला दादू दोनकर भेटले परवा, त्यांच्या कार्यक्रमाला आले, मला काही कोणावर टीका करायची नाही. आणि तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलं आम्हाला घाटाला पैसे पाहिजे, खासदारांकडे गेले, तेवढे देता येत नाही. 10 वेळा PM कडे हेलपाटे मारले आणि आढळराव दादांना ते भेटले. दादू दोनकर राष्ट्रवादीचा चांगला कार्यकर्ता, युवक महाराष्ट्र पक्षाच्यावर काम करतो आणि दादांनी 10 का 20 लाख रुपये घाटासाठी मंजूर केले, हे मला काल ते निमदरीच्या लोकांनी मला सांगितलं. आज हे सगळं पाहिलं आणि एका साकोरी गावाला उल्हास बेनके साहेबांनी फार प्रेम केलं, अतुल शेटनी केलं, शिवाजीराव काळेंनी केलं, संजय काळे करतोय करतोय, अतुल शेठ पण करतोय, दोन्ही पांडुरंग बरं का. तिसरा पांडुरंगाला नको बोलायला, ते निमगाव साहेबांचे, त्यांचंच पण ते पांडुरंग साहेबांचेच कार्यकर्ते. आणि म्हणून तुम्ही जीवाभावाची मंडळी आहे. आता आम्हाला काय काय लोक म्हणतात असं, अहो हा पांडुरंग तिकडे गेला, तो पांडुरंग तिकडे गेला, तुम्ही काय काय सगळं नाही नाही मला आनंद आहे ना.
तुम्हाला काही शंका आहे का?
असंच लोक आमचे कार्यकर्ते सांगतात ना, जाहीर सांगतो, माझी दोन्ही जीवाचे घरचं सांगतो मी, दोन्ही पांडुरंग आल्यावर काय म्हणजे काळजी नाही आम्हाला. ते मला बोललं पाहिजे, असं कानावर येतं का तुम्ही माझ्या घरची माणसं आहेत.
तुम्हाला वल्लभशेठ बेनके साहेबांनी, अतुल शेटनी, संजय काळेंनी, शिवाजीराव काळेंनी काही कमी केलं नाही, साकोरीला नाही, तुम्हाला दोघांना पण नाही, आणि तिसऱ्या पांडुरंगाला पण नाही. पांडुरंग पवारला वळसे पाटील साहेब आहेत, त्यांचं नाव नाही, त्यांचं गाव हे नाही. आणि म्हणून आज मी इथं सांगतो, विकास करणारा खऱ्या अर्थानं करायचा असेल साकोरीचा, जुन्नर तालुक्याचा, शिरूर मतदारसंघाचा, महाराष्ट्राचा, तर आढळराव दादासारखा नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे. कुणी काही म्हणेल, भावनिक काही म्हणेल, तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, पांडुरंगजी साळवे आणि पांडुरंगजी गाडगे ही निवडणूक आणि मतदान होस्तोवर पेटी फुटस्तोवर माझ्या कानावर आलं नाही पाहिजे. अतुल शेठ, हे भाषणात बोलायचा विषय नाही, पण मी तुम्हाला घरची माणसं म्हणून सांगतो दोघांना पण. आता तुम्ही कोणाचे फ्लेक्स लावले, यांनी कोणाचे लावले, सगळं कानावर येतं अतुल शेट्टी आमच्या, तुम्ही नाही सांगितलं तरी मला काय टीका नाही करायची कोणाची. ते कोण आले, काय आले, कधी आले, कधी खरं रसिकांवर अन्याय होणार आहे फार. जे सिरियल पाहतात ना त्यांच्यावर फार अन्याय होणार आहे हो. तिथं खरं योगदान द्यायला पाहिजे, त्यांनी हे केलं पाहिजे. सगळं मी बोलणार नाही, आम्हाला कधीच उपलब्ध झाले नाही, ते काय जाऊ द्या, मी ते बोलणार नाही. आढळराव दादा अतुल शेठ बोलतील, परंतु खऱ्या अर्थानं की देशाची निवडणूक आहे, देशाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची, तालुक्याची द्यायची. आणि तुम्हाला सांगतो, हा ते बोल, अतुल शेठ बेनके यांनी 6 वल्लभ शेठने दिलं 7 ते 7 कोटीचं, मला दोघा पांडुरंगांनी सांगितलं की 7 कोटी रुपये निधी त्या साकोरी गावाला दिला. आणि निमगाव सावा ते साकोरी हा भेलाचा रस्ता जर केला त्याचा 10 कोटीचा रस्ता आहे. म्हणजे काय अतुल शेटनी किती द्यायचं अजून नाही, 6 महिने अजून आहेत. तुम्ही काही काळजी करू नका दोन्ही पांडुरंग, बरं का. आणि तुम्हाला सत्ता म्हणजे पांडुरंग पवारांना पण वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून, वळसे पाटीलच्या माध्यमातून इकडं कुठं जिल्हा परिषदला हे कडे मिळालं. तुम्हाला खरेदी विक्री संघ असेल, मार्केट असेल, तुम्ही अर्ध्या रात्रीला पांडुरंग साळवे तुम्ही सुद्धा, तुम्हाला वाटतं पांडुरंग काळे साहेब फक्त पांडुरंग गाडगेचं ऐकतील, आणि यांना वाटतं पांडुरंग साळवेचं फक्त पांडुरंग पवार किंवा अतुल शेठ फक्त पांडुरंग साळवेचं ऐकतील. हे डोक्यातून काढा, आम्हाला दोन्ही पांडुरंग पाहिजे. आणि का तुम्ही तिथं काही एकमेकात तुमच्या मतभेद होता कामा नये. माझ्या कानावर, अतुल शेठच्या कानावर दोन्ही पांडुरंगा बाबतीत, बरोबर अतुल शेठ, अजिबात येता कामा आणि एक मुखाने काम करा. ही ग्रामपंचायत सोसायटीची निवडणूक नाही, खऱ्या अर्थानं काम करणारा माणूस. आणि आढळराव दादा माझं समाधान आहे, मी हे केलं की विकासासाठी काम करणार. आणि सगळं आम्ही पाहतोय, तुम्ही सगळं मतदारसंघ 5, 6 तालुके, 7 तालुके, प्रचंड उत्साह आहे जनतेमध्ये आहे, भावनिक होऊ कामा आपल्याला जाता नाही आणि देशाची सत्ता आपल्याला द्यायची. दुसऱ्याला का द्यायचा हा प्रश्न आहे, मतदान का द्यायचं, काय उपयोग होणार आहे, बरोबर ना. आता आपण संस्थात कामं करता, तुम्ही सोसायटीचे जर विरोधी असले ती गजर किती ओरडले, किती ओरडले किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही काय त्यांना निधी देता का, त्यांच्या रस्ता ते लाईट तरी टाकता का, मग फार तिथं चांगला बोलला त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही ऐकून घ्या ना बरं का, मस्त तुमची करमणूक होणार झालं. निधी पोल तरी टाकाल का त्याच्या गाडीला, मग आता तर आहे त्याच्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांबरोबर असणारा महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे माहिती आहे बघा. आणि मला ते ते महत्वाचं आहे. आणि मला जाहीरपणे हे मला आज जरा म्हणजे भावलं ना, मला बोलतो एवढंच बोलतो मी. आता बघा, अतुल शेठ बेनके तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत. ही निवडणूक झाल्यानंतर 6 महिने आमदारकी निवडणूक होणार आहे. शरद दादा पण ते म्हणले की निवडणूक आमदारकी लढवणार म्हणजे लढवणार. एक मिनिट, रेसमध्ये नाही त्यांनी जाहीर केले, परंतु सकाळी ते बोलले आमदारकी तो विषय नंतर, ही खासदारकीची निवडणूक आहे, त्यावेळी काय करायचं ते बघू. देशाचा पंतप्रधान ठरवायचा आहे, शिरूर तालुक्याचा विकासाचा विषय आहे, जुन्नर तालुक्याच्या विकासाचा विषय आहे आणि देशाचे सूत्र कोणाच्या हातात द्यायचे हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ते नंतर बघेल, पण आढळराव काम करायचं. अहो एवढं मोठं मन लागतं भगवान शेठ, मला खरंच मी भावलं, माझं मन भरून आलं. अरे देखेंगे उस वक्त, अभी काय रुसून बसायचं. ते वल्लभ म्हणायचे रुसुबाई रुसून कोपऱ्यात बसली, ते जास्त रुसलं का ते म्हणतात रुस नेते सुद्धा, कळलं का? अरे मोठं मला मला खरंच मला इतकं मला भरून आलं. हे स्वतः जाहीर केलं आहे, म्हटलं ते खासदार आमदारकीचा बघू. आज आढळराव दादा आहे, महायुतीचा उमेदवार आहे. एकनाथभाई शिंदेने एवढं प्रेम केलं, शरद दादा केलं, आढळराव दादा केलं, महायुतीचे कोणी म्हणे इकडं तिकडं तिकडं आले नाही. तीनही नेत्यांनी 4 आमदार असल्यामुळे राष्ट्रवादीचे ही अजितदादा पवार गट यांनाच राहणार होतो आणि सर्व संमतीने ते आलेले आहेत, ते कोणी काय बोलू नये. आता पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं भाजपचं म्हणजे कमळ चिन्ह आहे, तिथे राष्ट्रवादी पक्षाचे, एकनाथ शिंदे गटाचे, धनुष्याचे, याचे हो धनुष्याचे सर्व कमळ चिन्हाला मतदान करणार आहे. मावळला श्रीरंग बारणे साहेब आहेत, तिथं धनुष्य आहे, तिथे देखील घड्याळवाले मतदार म्हणजे सुनील अण्णा शेळके आमच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, हे लोक त्यांना मतदान करणार आहे धनुष्यावर कमळावाले सुद्धा. आणि इथे देखील हे करणार आहे. मग महायुतीचे आदरणीय आढळराव आपले आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं सुरक्षित राखण्यासाठी, महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी, त्याच्यापेक्षा महत्वाचा शिरूर मतदारसंघाचा विकास होण्यासाठी एवढा अनुभवी आणि दमदार असा नेता आपल्याला लाभला. प्रेमळ पण हो, कधी पण फोन उचला मला, म्हणजे आतापर्यंत अतुल शेठ आढळराव दादांना फोन केला आणि त्यांनी कधी उचलला नाही, म्हणजे मिटिंगमध्ये असल्यानंतर त्यांनी स्वतः पीए वगैरे नाही, स्वतः फोन केला, कामा मार्गी लावणार असा नेता आहे. अतुल शेठ बेनकेंनी निधी भरपूर दिलाय आणि इकडं 6 महिने अजून आहेत पांडुरंग शेठ, दोन्ही पांडुरंग आणि पांडुरंग पवार साहेबांना वळसे पाटील आहे, ते पूर्ण निधी आणणार ते आता, त्याची काय काळजी नाही. अतुल शेठ आहे, आयोजक आहे, एवढे मोठे नेते मंडळ आम्ही आहेत ना, तुमचा शब्द दोन्ही पांडुरंग असतील, सगळे साकोरी गावचा शब्द कोणत्याही बाबतीत विकासाच्या बाबतीत ही सगळी नेते मंडळी कमी पडू देणार नाही, ही मी अगदी मंदिरासमोर ग्वाही देतो. आणि तुम्ही पूर्ण 100% बरोबर नाही सुरेखाताई, तुम्ही 100% आशीर्वाद द्यावा. साकोरी गावचा घड्याळाचं असा भूत असा भरभरून आला पाहिजे, सगळे आम्हाला दिसले पाहिजे एका याच्यावर काय. आणि तुम्ही मागे सांगितलं की मला अभिमान आहे, पांडुरंग गाडगेंनी सांगितलं की गावात सोसायटी ग्रामपंचायत निवडणूक आता होणार कामा नये, गावचा विकास महत्वाचा. तसा आपल्याला शिरूर मतदारसंघाचा विकास महत्वाचा, देशाचं हित महत्वाचं, जुन्नर तालुक्याचं हित महत्वाचं, माझ्या साकोरीचं महत्वाचं. आणि त्या दृष्टीने आपण आढळरावाच्या मागे उभं राहू. प्रचंड मताने त्यांना घड्याळाच्या चिन्हावर हे करून महायुतीचे उमेदवार निवडून द्यावं. शरददादा असतील, अतुल शेठ असतील, पांडू पवार असतील, आम्ही सर्व मंडळी भगवान शेठ असतील, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. धन्यवाद. जरा जास्तच बोललो पण नावं घेऊन बोललो, घरचं म्हणून बोललो. धन्यवाद.
काळेसाहेब, आपण जी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे, आम्ही सर्व ग्रामस्थांच्या समोर तुम्हाला सांगतो, याच्यात कुठल्याही प्रकारची हयगय होणार नाही. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत. आम्ही तुम्हाला सर्व म्हणजे पांडुरंग साळवे आणि पांडुरंग गाडगे आम्ही दोघं जण सुद्धा मिळून शब्द देतो. आणि त्यावेळेस सुद्धा आमदार साहेबांना पिराच्या मंदिराजवळ सांगितलं ना आम्ही, आपण कुठल्या परिस्थितीत आहे ना आम्ही, हो हो तुमच्याकडे तिथे बरं ठीक आहे, असो.
गाडगे साहेब इकडे बघा, इकडे बघून सांगा.
अशा पद्धतीने सर्व ग्रामस्थांना सुद्धा कळकळीची विनंती करतो. आपल्या गावामध्ये सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. पुन्हा एकदा आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर दादा तुम्ही बोलणार,
दादा बोला ना.
तुम्ही तर बोलणार, शरद दादा बोलणार नको.
त्यांचा मूड नाही आज.